नमस्कार मित्रांनो, Pavan Tours And Travels आपलं स्वागत आहे. तर आज चला आपण जाऊया सटाण्याच्या यात्रेला, स फॅमिली सहकुटुंब. आम्ही निघालोय टू व्हीलरवर सटाण्याच्या यात्रेला. खामखेड्यावरनं मांगबारीमध्ये आलोय. तिथं नवशा गणपतीचं दर्शन घेतलं. निघूया पुढे. आता दृश्य तुम्ही बघू शकता. समोरील डोंगर, झाडी. पावसाळ्यामध्ये अतिशय सुंदर वातावरण इथं असतंय. सर्वीकडे हिरवेगार असं घनदाट जंगल तयार झालेलं असतंय. चला फायनली आपण आता पोचतो सटाण्याच्या यात्रेत. यात्रेत आल्यानंतरला मुग्धाला सर्वात जास्त आवडणारं म्हणजे सर्वात मोठ्या पाळण्यात बसणं, हे तिला खूप आवडतं. तर आम्ही आलोय मोठ्या पाळण्यात बसण्यासाठी, जेणेकरून तिथून पूर्ण यात्रेचं दृश्य आपल्याला कॅचअप करता येतं आणि पूर्ण यात्रा ही वरनं बघता येते. सुंदर अशी लाइटिंग पाळण्याला केलेली आहे. रात्रीच्या वेळेला पूर्ण यात्रा ही सुंदर अशी दिसते. पाळण्यात बसल्यानंतर मी वरून पूर्ण यात्रेचे दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
आपण सटाण्याच्या यात्रेमध्ये आलेलो आहे. आता पाळण्यामध्ये बसणार आहे. हा खूप छान वाटतंय या पाळण्यात बसायला. चला करूया मजा.
चला फायनली आमचा नंबर लागला आहे आणि आम्ही पाळण्यात बसून वरच्या टोकाला आलेलो आहे. तर वरून हे बघा यात्रा किती सुंदर अशी दिसते, लाईटांनी गजबजलेली अतिशय सुंदर अशी यात्रा आपल्याला दिसते.
पूर्ण यात्रेचा व्ह्यू वरनं बघा,
चला पाळणा झालाय सुरू.
अतिशय सुंदर अशी यात्रा आहे.
आता आम्ही घेतोय पाळण्याची मजा. पप्पू समोर बसलाय. ज्योत्स्नाला खूप भीती वाटते तरी ज्योत्स्ना बसली.
मला आता खूप आवडते. मला फिरायला खूप छान आवडतं. वाव, किती छान वाटतंय. मला पाळणा बसायला खूप आवडतं.
मसँग शाहरुखलाई लोन ब्याग, सलमानको डोनर, म पैसाको गोलमाल, वाणिज्यको ओनर, म साँच्चीकै भनेको कुरो सुन्दा फेरि ठट्टा लाग्छ चन्द्रमा।
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट्स करा अँड सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.